फायनली माझा यूट्यूब चॅनल काल रात्री मॉनिटाईज झाल्याचा मला YT स्टुडिओमध्ये मेसेज आला, "Congratulation, you are a YouTube partner." त्यावेळेस मला इतका आनंद झाला की मला वाटत होतं मी रात्रीच व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करावा, पण माझं छोटं बाळ असल्यामुळे मला करायला जमला नाही. तर मी आत्ता तो व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर बघा, माझा चॅनल 2 महिन्यात मी मॉनिटाईज केला. मी नक्की कोणत्या ठेचा खाल्ल्या किंवा कोणत्या चुका केल्या की त्या चुकांवरती मी ओव्हरकम करून, अवॉइड करून आज माझा चॅनल 2 महिन्यात योग्य प्रकारे, फक्त 2 महिने योग्य प्रकारे काम केलं आणि माझा चॅनल मॉनिटाईज केला. जर हे काम मी जर एक वर्ष आधी केलं असतं तर कदाचित एक वर्ष आधीच माझा चॅनल हा मॉनिटाईज झाला असता. मग नक्की एक वर्ष आधी मी काय चुका केल्या किंवा 2 महिन्यात मी असं काय केलं की ज्यामुळे माझा चॅनल मॉनिटाईज झाला, तर सगळ्या A to Z गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठलीही स्क्रिप्ट बनवलेली नाही आहे. जे माझ्या मनात येईल ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. नक्की मी यूट्यूबच्या प्रवासात का उतरली किंवा यूट्यूब चॅनल का चालू केला, की चालू केल्यानंतर मला सुरुवातीला यूट्यूबचं काहीही नॉलेज नव्हतं. काहीही नॉलेज नसल्यामुळं मी ज्या चुका केल्या की तुम्हाला पण यूट्यूबबद्दल कोणी सांगायला नसेल, तर मी त्या चुका केल्या. त्या चुका केल्यानंतर एक वर्ष मी अफाट मेहनत केली. अफाट मेहनत केल्यानंतर माझी सगळी मेहनत वेस्ट गेली. फायनली मी ठरवलं ज्यावरती मला काम करायचं आहे किंवा ज्यामध्ये मला इंटरेस्ट आहे. मला फक्त इतकंच वाटलं की मला सांगायला कोणी नव्हतं यूट्यूबबद्दल, यूट्यूबचं काम कसं करायचं, यूट्यूबचे व्हिडिओ कसे बनवायचे, चॅनल मॉनिटाईज कसा करायचा किंवा काय चुका केल्या नाही पाहिजे. तर तेच मला वाटलं की मी मनापासून माझ्या मराठी बांधवांना, मराठी मैत्रिणींना, मराठी मित्रांना काय करावं, त्या गोष्टी शेअर कराव्या. म्हणून मी काय केलं, माझ्या चॅनलचा नीच बदलून टाकली, कॅटेगरी बदलून टाकली. मी माझ्या चॅनलला टेक्निकल चॅनलमध्ये कन्व्हर्ट केलं आणि मला खरंच सांगते, 2 महिने मी रेग्युलर काम केलं. मला प्रचंड अफाट आनंद होत होता का तुम्हाला ती माहिती सांगताना, तुम्हाला ते नॉलेज देताना. नक्की मी कोणत्या चुका केल्या की त्या चुका खरंच तुम्ही करू नका, की त्यामुळं तुमचं पण माझ्यासारखं एक वर्ष हे वेस्ट जाईल. ज्या प्रकारे मी चॅनलची कॅटेगरी चेंज केली आणि 2 महिन्यात माझं चॅनल मॉनिटाईज केला, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्याच गोष्टी सांगणार आहे की त्यामुळं तुम्ही तुमचा चॅनल हा चालू केल्यानंतर अवघ्या 2 ते 3 महिन्यात काय करा, तुमचा चॅनल मॉनिटाईज करा. त्या गोष्टींबद्दल मला नॉलेज नव्हतं की ह्या गोष्टी केल्यामुळे माझं चॅनल मॉनिटाईज होणार नाही, माझ्या चॅनलवरती वारंवार काही गोष्टींचा, रियूज कंटेंटचा, कम्युनिटी गाईडलाईन्सचा वारंवार प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही इतकी अफाट मेहनत घेत आहात तर तुम्हाला त्या गोष्टींचा प्रॉब्लेम नको म्हणून आजचा व्हिडिओ मी काय करणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी मी यूट्यूबच्या प्रवासात का उतरली बघा. लग्न झाल्यानंतर मी माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजला प्रोफेसर म्हणून काम करत होती. काम करत असताना मी प्रेग्नंट राहिली. प्रेग्नंट राहिल्यानंतर मी 8 महिने जॉब केला. प्रेग्नन्सीच्या 8व्या महिन्यात मला जॉब सोडावा लागला. जॉब सोडल्यानंतर एक बाळ झालं, एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर बाळाला घरी सांभाळायला कोणी नाही, मिस्टर जॉब करता म्हणून घरी सांभाळायची बाळाला वेळ आली. तर घरी सांभाळायला कोणी नाही. आपण इंजिनिअरिंग केलेलं आहे, मग इंजिनिअरिंग केल्यानंतर घरी का थांबायचं किंवा डोक्यात इतके किडे की बाळ कधी मोठं होणार, ते घराच्या बाहेर कधी जाणार किंवा नंतर पण त्याला घरात सांभाळायला कोण असणार, सगळ्या प्रश्नांनी डोक्यात काहूर माजवलं. मग मी यूट्यूबवरती सर्च करायला लागली की ऑनलाईन जॉब कसा करायचा. मग ऑनलाईन जॉब करायचा सर्च करता करता माझ्या अचानक यूट्यूबचे व्हिडिओ माझ्यासमोर आले की यूट्यूबमधून कैसा आपण घर बसल्या पैसा कमवू शकतो. मला यूट्यूबबद्दल आधी खरंच सांगते फ्रँकली माहीत नव्हतं की यूट्यूबवर आपण पैसा कमवू शकतो किंवा यूट्यूबवरती आपण काम करून आपला महिन्याला आपलं व्यवस्थित सर्व चालू शकतो. मग ज्यावेळेस मला माहीत झालं तर त्यावेळेस मला फक्त यूट्यूबबद्दल नॉलेज नव्हतं, फक्त एवढं कळालं की यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून आपण पैसे कमवू शकतो.
पण परत भीतीही होती की घरातला बॅकग्राऊंड असा आहे, मग लोक काय म्हणतील, एक इंजिनियर मुलगी आणि काय यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत आहे. पण लोकांसमोर आणायला स्वतःला लाज वाटत होती किंवा लोक काय बोलतील ह्या गोष्टींनी मी स्वतःला कधीही मीडियासमोर आणलं नाही. मग मी त्या गोष्टींच्या नादामध्ये काय करत राहिली, माझ्या चॅनलची कॅटेगरी विदाऊट फेसच्या घेत राहिली. मग कधी ते म्युझिक सॉन्ग एडिट करून टाकले, जवळपास त्याच्यात 2-3 महिने घातले. मग मला नंतर कळालं की याच्यामध्ये जर चॅनल बनवला म्हणजे माझ्या चॅनलला रियूज्ड कंटेंट आलं. मग तेव्हा कळालं की हा चॅनल चालत नाही. परत मला जेवढा टाईम म्हणजे बाळ असल्यामुळे, छोटं बाळ असल्यामुळे घरातल्या पण जबाबदाऱ्या, बाळाला पण सांभाळायचं आणि हे पण काम करायचं, त्यामुळं मला पाहिजे तेवढा टाईम मिळत नव्हता. कोणी यूट्यूबमध्ये सांगणारं, नॉलेज देणारं कोणी नव्हतं की तू हे करू नको. मग वारंवार माझ्याकडून चुका घडत गेल्या. तर इमेज वापरून व्हिडिओ बनवणं, मग नंतर हे कळालं की त्या इमेजला पण कॉपीराईट येतो, त्यामुळं पण चॅनलवरती रियूज्ड कंटेंट येतो. त्यानंतर म्हणजे असे भरपूर ट्रायल मी केले एक वर्षात. पण त्यानंतर मला कळालं की फायनली यार तू गाणे वापर, तू इमेज वापर किंवा तुझं किती अफाट मेहनत दे. प्रामाणिकपणे सांगते की मी आत्ता व्हिडिओ बनवते, तुमच्या कमेंटला उत्तरं देते. मला मोबाईलवरती काम करायला फक्त तेव्हाच टाईम भेटतो जेव्हा माझं बाळ दुपारच्या टाईममध्ये झोपलेलं असतं. मग ते कधी 1 तास झोपतं, कधी 2 तास झोपतं. मग तो जेवढ्या टाईममध्ये झोपेल तेवढ्याच वेळात मला काय करता येतं, यूट्यूबवरती काम करता येतं. तो जागी असताना मला थोडंही काम तो करून देत नाही. त्यामुळे मला कधी कधी तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यायला जमत नाही किंवा खूप सारे टॉपिक्स असतात डोक्यामध्ये की तुमच्यासाठी ही गोष्ट घेऊन येऊ, ती गोष्ट घेऊन येऊ, पण जमत नाही. पण जेव्हा मला माझ्या गोष्टी रिअलाईज झाल्या की मी नक्की चॅनलवरती कोणत्या चुका करते, कारण मी एक वर्षात जेवढे काही अनुभव घेतले त्या सगळ्या अनुभवांवरून कळालं नक्की चॅनल Monetize कसा करायचा, चॅनलवरती कोणत्या चुका करायच्या नाही. मग त्या सगळ्या गोष्टींची इम्प्रूव्हमेंट करून मी ठरवलं मला माझं स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. लोक काय म्हणतील मला याचा विचार करायचा नाही. पण अजून पण मी फ्रँकली सांगते की मी माझ्या परिवारात माझे मिस्टर सोडून आणि माझ्या 2 बहिणी सोडून कोणालाही सांगितलेलं नाही मी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. आणि अशा परिस्थितीत माझा चॅनल आज मॉनिटाईज झालेला आहे. कारण मला माहीत होतं की मी जर घरातल्या नातेवाईकांना सांगत बसली तर ते मला मागं खेचण्याचा प्रयत्न करतील, ते सांगते हे नको करू, ते नको करू, हे का करते, लोक नावं ठेवतील. त्यामुळं मला ह्या गोष्टींचा विचार करायचा नव्हता. पण मला स्वतःवरती विश्वास होता का नाही, मला यूट्यूबवरती सक्सेस व्हायचं आहे, मी यूट्यूबवरती सक्सेस होणार. आणि त्यामुळे मी काय केलं, यूट्यूबच्या जर्नीमध्ये ठरवलं की मला स्वतःला मीडियासमोर आणायचं आहे आणि मी माझ्या चॅनलची कॅटेगरी अशी ठेवणार की ज्या गोष्टींमुळे माझं एक वर्ष वाया गेलं आता मला ते वेस्ट करायचं नाही आहे. फायनली मी मिस्टरांची परमिशन घेतली की तुमची जर इच्छा असेल तर मी माझ्या स्वतःला मीडियासमोर प्रेझेंट करू का. त्यांची परमिशन मिळाली. मी बिंदास कोणतीही लाज न बाळगता, कोणाची भीती न बाळगता मीडियासमोर आली. फक्त 2 महिने एकदम प्रॉपरली काम केलं आणि ज्या चुका मला म्हणजे ऑब्झर्व झाल्या होत्या की त्या चुकांमुळे माझं चॅनल मॉनिटाईज होणार नाही किंवा चॅनलला वारंवार प्रॉब्लेम आहे किंवा सबस्क्रायबर कसे वाढवायचे किंवा व्ह्यूज कसे वाढवायचे किंवा वॉच टाईम वाढवायचा, ह्या सगळ्या गोष्टींची आयडिया आली होती. आणि त्या गोष्टींनी मी फक्त 2 महिने काम केलं आणि 2च महिन्यात जेव्हा मी चॅनल कॅटेगरी चेंज केली तर 2च महिन्यात माझा चॅनल फायनली मॉनिटाईज झाला. तर मला खरंच खूप आनंद होतो आहे आणि मी त्याच गोष्टी तुमच्यासोबत काय करणार आहे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे.
थोडा आजचा व्हिडिओ लांबलचक होईल तर थोडा टाईम द्या, कारण तुम्हाला सांगते जेव्हा तुम्ही मला कमेंट्स करता, काही प्रश्न विचारता, तर मला वाटतं की यार तुम्ही प्रश्न विचारला म्हणजे तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर त्या कमेंटचं उत्तर द्यावं. पण कधी कधी काय होतं, घरातल्या जबाबदाऱ्यांमुळं, बाळामुळं जमत नाही, तर एखाद्याच्या कमेंटला जर उत्तर दिलं गेलं नाही तर खरंच वाईट मानून घेऊ नका. तुमच्या प्रत्येक क्वेरीज माझ्यापर्यंत पोचत असतात, त्यावर मी व्हिडिओ रेग्युलर घेऊन येत असते आणि व्हिडिओ मी ह्याच पद्धतीने बनवते की ज्या गोष्टींचा मी अनुभव घेतला आहे किंवा ज्या गोष्टी मी फॉलो केल्या त्याच सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मला कुठलीही चुकीची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची नाही की ज्यामुळे मी माझे दिवस वाया घालवले ते तुमचे नको जायला. तर इतकंच वाटतं की माझं एक वर्ष वेस्ट गेलं, तुमचं एक पण नको जायला, तुम्ही एकच महिन्यात चॅनल मॉनिटाईज करावा. तर बघा, चॅनल सुरू केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, मी 2 महिन्यात काय गोष्टींकडे लक्ष ठेवलं का मला ट्रेंडिंग टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचे आहे, कारण मला इतकं तर माहीत होतं यूट्यूब चालतं ट्रेंडिंगवरती. मग मी सर्च केलं माझ्या YT स्टुडिओमध्ये की नक्की ट्रेंडिंग टॉपिक माझे जे सबस्क्रायबर आहे ते सबस्क्रायबर नक्की टेक्निकल रिलेटेड कोणते व्हिडिओ बघायला पसंत करतात, तर त्या रिलेटेड मी काय केलं, व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला. त्यानंतर मी ट्रेंडिंग टॉपिक बनवले आणि मला इतकं तर कळालं की यूट्यूब अल्गोरिदम त्यालाच पुढे पाठवतो की जे रेग्युलर व्हिडिओ बनवता. त्यामुळे मी काय केलं, रेग्युलर व्हिडिओ बनवण्यावर फोकस केला. मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर नवीन यूट्यूबर असताना फक्त इतकंच सांगेल का रेग्युलर व्हिडिओ बनवण्यावर फोकस करा. जेव्हा आपले व्हिडिओ यूट्यूब अल्गोरिदममध्ये फिक्स होता, यूट्यूब अल्गोरिदम आपल्याला एक ना एक दिवस नक्कीच पुढे बूस्ट करतो आणि बूस्ट केल्यामुळं आपला चॅनल लवकरात लवकर व्हायरल होतो. फक्त इतकंच असतं की काही यूट्यूबरला महिन्यातच यश मिळतं, काहींना एका व्हिडिओमध्येच मिळतं, कारण त्यांचं ते लक पण असतं ना, हार्डवर्क पण असतं. पण काहींचं असं असतं की हार्डवर्क असतं पण लक नसतं, त्यामुळे त्यांना 2 महिने पण लागतात, काहींना वर्ष पण लागतं. पण फक्त सांगेल का जर व्ह्यूज आले नाही, सबस्क्रायबर वाढले नाही किंवा तुमच्या चॅनलला वारंवार व्ह्यूज कंटेंट आलं, काही प्रॉब्लेम आले तर हार मानू नका, त्यातून काही गोष्टी नवीन शिका आणि पुढे जायचा प्रयत्न करा, मागे येऊ नका. कारण तुम्हाला सांगते एक ना एक दिवस सक्सेस नक्कीच मिळतो. तर तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की तुम्हाला टाईम भेटतो ना भेटतो, तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ बनवायचे आहे. रेग्युलर व्हिडिओ म्हणजेच काय, तुम्ही रोज व्हिडिओ अपलोड करा असं नाही म्हणत मी, तुम्ही 2 दिवसांनी करा किंवा 3 दिवसांनी करा, पण त्या गॅपमध्ये काय करा, कन्सिस्टन्सी ठेवा. कारण काय होतं आहे जनरली मी तुम्हाला सांगते, आता मी 2 महिन्यापूर्वी ही चॅनलची कॅटेगरी चालू केली होती, पण घरातल्या जबाबदाऱ्यांमुळे दिवाळीमध्ये 15 दिवस गॅप गेला, बाळ आजारी पडलं, बाळामुळे परत 15 दिवस माझे वेस्ट गेले. म्हणजे 2 महिन्यात पण मी जवळपास काय केलं, 1 महिना कामच केलं नाही. तर म्हणजे अवघे म्हणा की माझ्या महिनाभरातले जे व्हिडिओज होते त्या व्हिडिओजनेच मला जास्त वॉच टाईम आणि जास्त सबस्क्रायबर हे पटापट मिळाले आणि माझा चॅनल हा लवकरात लवकर मॉनिटाईज झाला. आता लेडीजला तर पॉसिबल होत नाही, पण तरी पण तुम्हाला काय करायचं आहे, प्रयत्न करायचे आहे, व्हिडिओ रेग्युलर बनवत राहायचे. रेग्युलर व्हिडिओ बनवल्यामुळे सगळ्यात जास्त फायदा हाच होतो की एक ना एक दिवस यूट्यूब अल्गोरिदम तुमचा चॅनल हा काय करतो, बूस्ट करतो. त्यानंतर तुम्हाला सांगते की तुम्हाला नीच फिक्स ठेवायचे आहे. तुम्ही आधीच ठरवा की तुम्हाला नक्की काय करायचं आहे, त्यानुसार तुमची चॅनल कॅटेगरी ठरवा, तुमच्या चॅनलची लँग्वेज ठरवा. तुम्हाला मी तर सांगते मराठीत बोलता येते चांगलं तर मराठी बोला, असं नका समजू की मराठी खूप कमी लोकं बघतात किंवा खूप त्याच्यात ग्रोथ कमी आहे म्हणून मी मराठीत नाही हिंदीत बनवणार. जर आपल्याला हिंदी व्यवस्थित बोलता येत नाही तर मी हेच सांगत, तुम्हाला मराठी येत आहे, तुम्हाला जसं बोलता येतं तसं बोलवा, तुमचं मॅटर करत नाही तुमचं बोलणं, पण तुम्हाला तुमचं जे काही नॉलेज असेल ते लोकांसोबत शेअर करा किंवा तुमच्याकडे जे काही क्वालिटी आहे ती लोकांसमोर मांडा.
आता त्यासाठी तुम्हाला निश फिक्स करायची आहे. चॅनल बनवताना निश फिक्स केली ना तुम्ही, तर त्याचवरती तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून काय करायचं, रेग्युलर व्हिडिओ हे बनवायचे आहे. आता बघा, जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं किंवा अजून पण मी फक्त माझा एक साधा मोबाईल आहे, त्या साध्या मोबाईलवरती काय करते, व्हिडिओ बनवते. मी माईक घेतला होता, तो माईक पण ऑनलाईन घेतलेला, तो पण 15 दिवसातच खराब झाला. फक्त आता माझ्या सध्याकडे एक साधा ट्रायपॉड स्टँड आहे, त्या ट्रायपॉड स्टँडचा मी काय करते, वापर करते. बाकी माझ्याकडे नाही ते रिंग नाही आहे, लाईट रिंग नाही आहे, का कॅमेरा नाही आहे, का म्हणजे मोठे असे काही इन्स्ट्रुमेंट नाही आहे. एकदम साधं फक्त एक मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती मी माझं रेकॉर्डिंग शूट करते आणि व्हिडिओ एडिट करते. तर तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही. चॅनल सुरुवातीला तुम्ही सुरू केला म्हणजे तुमच्याकडे महागडे मोबाईलच पाहिजे किंवा महागडे कॅमेरेच पाहिजे, महागडे माईकच पाहिजे, महागडा ट्रायपॉडच पाहिजे, असं काही नाही. तुमच्याकडे ज्या बेसिक गोष्टी आहेत त्यातूनच तुम्ही काय करा, सुरुवात करा. कारण तुम्ही जर जनरली मोठे यूट्यूबर बघितले तर ते मोठे यूट्यूबर त्यांच्या सुरुवातीचे व्हिडिओ बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा. आता त्यांच्याकडे खूप पैसा आला म्हणून आता ते त्यांची लॅब बनवतात, त्यांचं स्वतःचं ऑफिस टाकतात, स्वतःचं सगळं सेटअप असतो. मग आपण पण कधीतरी एक दिवस यूट्यूबमध्ये सक्सेस होऊन आपलं पण होईल. पण सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, याच्यातूनच काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. आणि रेग्युलर व्हिडिओ बनवताना तुम्हाला फक्त काय करायचं, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करून मोकळं व्हायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, टॉपिक सर्च करायचं आहे, त्या टॉपिकवरती प्लॅनिंग करायचं आहे की नक्की कशी स्क्रिप्ट बनवायची आहे, का लोकांना नक्की कशी स्क्रिप्ट आवडते किंवा कोणती माहिती महत्त्वाची असते, त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मगच तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ बनवायचा आहे. त्यामुळं काय होतं, तुम्ही जास्त व्हिडिओ बनवले नाही तरी चालेल, पण सर्चेबल टॉपिक असला, त्याच्यामध्ये तुमचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे जर समोरच्याला पटले तर नक्कीच तुमचा व्हिडिओ काय होतो, व्हायरल होतो. मी ह्या 2 महिन्यात तेच केलं, ट्रेंडिंग टॉपिक सर्च केले. ट्रेंडिंग टॉपिक सर्च केल्यानंतर नक्की त्या व्हिडिओजमध्ये काय गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजे किंवा ऑडियन्सच्या त्या गोष्टी काय महत्त्वाच्या आहे, त्या गोष्टी फक्त सर्च केल्या आणि तुमच्याकडून मला खरंच खूप चांगला सपोर्ट मिळत गेला किंवा खूप प्रेम मिळत गेलं, त्याबद्दल खरंच मनापासून मी आभार मानते. तर तुम्ही मोठ्या यूट्यूबरचे व्हिडिओ बघत असाल की त्यांनी व्हिडिओ एडिट केलेले असतात, खूप छान छान पद्धतीने इफेक्ट दिलेले असतात. पण सुरुवातीला आपण एक नवीन यूट्यूबर असतो, मी तर तुम्हाला हेच सांगेल की आपल्या व्हिडिओची क्वालिटी म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये जे गोष्टी सांगत आहात ते आहे, म्हणजे तुम्ही व्हिडिओ कशा प्रकारे एडिट करत आहात किंवा त्याच्यामध्ये काय काय इफेक्ट्स लावत आहात, या गोष्टी इम्पॉर्टंट नाही आहे. सुरुवातीला तुम्ही फक्त व्हिडिओ बनवण्यावर फोकस करा. तुम्ही व्हिडिओमध्ये जो कंटेंट सांगत आहात त्या कंटेंटवरती काय करा, फोकस करा. तर सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बनवताना मी जे टेक्निकल चॅनल चालू केलं, टेक्निकल चॅनल चालू केल्यानंतर मला ही गोष्ट तेवढी कळाली होती वर्षभरात का तुम्ही जेव्हा व्हिडिओ बनवता, व्हिडिओ बनवताना व्हिडिओचे जे पहिले 5 ते 6 सेकंद आहे ते खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही ब्लॉग बनवत असाल तर सुरुवातीला हे नाही सांगायचं की मी आज झोपेतून उठले, मी आज हे केलं, मी ते केलं. कारण इथं काय होतं, जनरली प्रत्येक ब्लॉगमध्ये हेच सांगितलेलं असतं. मग तुम्हाला असं काहीतरी सांगायचं आहे सस्पेन्सिव्ह, अरे आज काय घडलं तुम्हाला माहीतच नाही, मी व्हिडिओमध्ये सांगते. किंवा समोरच्याला काय होते, क्युरियासिटी निर्माण होते किंवा काहीतरी काय आज ह्या व्हिडिओमध्ये त्याला बघण्याची आतुरता निर्माण होते, ती आतुरता निर्माण झाली पाहिजे. म्हणजे पहिले 5 ते 6 सेकंद इतके स्ट्रॉंग असले पाहिजे. तुमचा जो व्हिडिओचा इंट्रो आहे तो एकदम स्ट्रॉंग ठेवा की त्यामुळं ऑडियन्स स्वतःहून तुमच्याकडे काय जाईल, खेचला जाईल. आणि यार प्रामाणिकपणे सांगते का, सुरुवातीला जर तुम्ही चॅनल चालू केला तर मी हेच सांगेन, जे मित्रमंडळ किंवा जे नातेवाईक असतील तर ते खरंच जर सपोर्टिव्ह असतील, तुम्हाला माहीत असेल काही आपल्याला सपोर्ट करतील, तरच त्यांच्यासोबत चॅनल शेअर करा, नाही तर तुम्हाला चॅनल शेअर करण्याची गरज नाही. रेग्युलर व्हिडिओ बनवत राहा, ॲटोमॅटिक तुम्हाला यूट्यूब स्वतः सबस्क्रायबर देईल, यूट्यूब स्वतः तुमचा वॉच टाईम कंप्लीट करेल. कारण नातेवाईकांना सांगू फक्त नातेवाईक कधी कधी काय करता, मजाक उडवता आणि त्या मजाकमुळे काय होतंय, आपण आपल्या मनामध्ये गिल्ट तयार होतं किंवा आपण डिसमोटिव्ह होतो, आपण परत मागे खेचलो जातो. मग तुम्हाला जर मागे खेचलं जायचं नसेल तर मी हेच सांगेल का नातेवाईकांना सांगू नका, कारण नातेवाईक पुढे जाण्यापेक्षा मागे ओढण्यात एक्सपर्ट असतात. सगळ्यात पहिले तुमचा चॅनलचं नाव असं टाका की त्या चॅनलचं नाव काय आलेलं सर्चमध्ये आलं पाहिजे. मग तुम्हीच एखादा दुसरा मोबाईल घेऊन बघा, दुसऱ्या मोबाईलवरून तुमचा चॅनल ओपन करून बघा, सर्च करून बघा, खरंच तुमचा चॅनल सर्चमध्ये येतोय का. कारण चॅनल जर सर्चमध्ये आला तर जास्तीत जास्त ऑडियन्स मिळण्याची काय असते आपल्याला शक्यता असते. मला रेग्युलर व्हिडिओ बनवायचे म्हणून तुम्ही काय करता, आज घरातलं कुकिंगचा व्हिडिओ बनवला, उद्या कुठेतरी फिरायला गेले ब्लॉगचा बनवला, कुठेतरी तुम्हाला उद्या वाटलं की शेअर मार्केटचा व्हिडिओ बनवा, मग तुम्ही शेअर मार्केटचा बनवला. तर असं करू नका. यामुळे काय होतं, ऑडियन्स तुमचा कन्फ्यूज होऊन जातो, ऑडियन्सला कळत नाही की नक्की तुमच्या चॅनलची कॅटेगरी कोणती आहे, त्यामुळे ते सबस्क्राईब करताना मग विचार करता. त्यामुळे चॅनलची कॅटेगरी तुम्हाला एकच ठेवायची आहे. जर तुम्ही ब्लॉग बनवताय तर ब्लॉगच बनवा, तुम्ही जर कुकिंगचे व्हिडिओ बनवताय तर कुकिंगचेच व्हिडिओ बनवा, कारण त्यामुळे काय होते, ऑडियन्स आपल्याकडे जास्त खेचला जातो. ज्यांना ज्या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे ते त्याच चॅनलला काय करता, सबस्क्राईब करता. त्यानंतर दुसऱ्याचं मटेरियल हे वापरू नका. तुम्हाला कितीही वाटलं की दुसऱ्या चॅनलने मटेरियल वापरलेलं आहे तरीही तुम्ही वापरू नका, कारण जनरली आपण फोटो फक्त गुगलवरून घेतो, तिथं दिलेलं असतं कॉपीराईट फ्री, पण आपण जेव्हा ती इमेज वापरतो आणि ज्यावेळेस मॉनिटायझेशन अप्लाय करतो त्यावेळेस परत तिथं दाखवलं जातं का रियूज कंटेंट. मग आपल्याला पण कळत नाही आपण नक्की असं काय वापरलेलं आहे की ज्यामुळं रियूज कंटेंट आलेला आहे. त्यामुळं शक्यतो तुम्हाला फोटो वगैरे काहीच वापरायचे नाही, तुमचं जे स्वतःचं ओरिजिनल कंटेंट आहे, ओरिजिनल मटेरियल आहे ते वापरा. तुमचं स्वतःचं जे स्किल आहे ते स्किल दाखवा. तुम्ही डेली ब्लॉग करा, काही कोणतं नॉलेज द्या किंवा एखादी टीचिंगचे व्हिडिओ असते ते टीचिंगचे व्हिडिओ दाखवा. तुम्हाला रांगोळी बनवता येत असेल तर रांगोळी बनवून दाखवा. फक्त तुमचं स्वतःचं काय करा, ओरिजिनल मटेरियल आणा की त्यामुळे तुमच्या चॅनलला कधीही रियूज कंटेंट येणार नाही किंवा कधीही मॉनिटायझेशन करताना कम्युनिटी गाईडलाईन्सचा प्रॉब्लेम येणार नाही. तुमचा चॅनल हा पहिल्या अटेम्प्टमध्येच काय होईल, मॉनिटाईज होईल. म्हणजे आता मला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की कितीही कॅटेगरीवरती चॅनल बनवले तरी माझे चॅनल हे 1 ते 2 महिन्यात मी काय करेल, मॉनिटाईज करेल. इतका कॉन्फिडन्स मला आलेला आहे आणि तोच कॉन्फिडन्स मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे किंवा तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत काय करणार आहे, डेली घेऊन येणार आहे. त्यासाठी फक्त मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुमच्या सहकार्याची गरज आहे. आणि यूट्यूबवरती चढ उतार हा चालूच असतो. कधी कधी तुमच्या व्हिडिओला खूप जास्त व्ह्यूज येतात, कधी कधी असं होतं की 4-5 दिवस तुमच्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही. जनरली माझ्या स्वतःच्या बाबतीत झालेलं आहे. कधी कधी व्हिडिओला खूप चांगले व्ह्यूज येतात, कधी कधी यूट्यूब हा आपल्या व्हिडिओला बूस्टच करत नाही. मग आपल्याला वाटतं आपल्याकडून काही चूक होत आहे का, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बूस्ट होत नाही. तर यूट्यूबचा अल्गोरिदम हे असंच आहे, कधी व्हिडिओ बूस्ट होतात तर कधी व्हिडिओ जागीच थांबून जातात, त्यांचे व्ह्यूज येत नाही, त्यांचे सबस्क्रायबर वाढत नाही. पण मी इतकंच सांगेल की आपल्याला माहीत असतं आपण खूप मेहनत केलेली आहे, मग आपल्या व्हिडिओवरती व्ह्यूज आले नाही, सबस्क्रायबर वाढले नाही, वॉच टाईम वाढला नाही, तर आपल्याला म्हणजे टेन्शन येणं किंवा नैराश्य येणं साहजिक आहे. पण मी तुम्हाला हे सांगेल की ह्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, फक्त तुम्ही व्हिडिओ रेग्युलर बनवत राहा, नक्कीच एक दिवस तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला टेन्शन येईल तर त्या टेन्शनमधून आपल्याला बाहेर निघायचं आहे, इतका पेशन्स आपल्यामध्ये पाहिजे. तर मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओबद्दल नॉलेज देत असते व्हिडिओमध्ये की शॉर्ट अशी ग्रो करा, तसे ग्रो करा. जनरली मला माहीत झालेलं आहे की शॉर्ट कशी ग्रो करायची किंवा शॉर्ट कसे व्हायरल करायचे. पण मी तुम्हाला सांगते, मी लॉंग व्हिडिओ काम करते, मी लॉंगच व्हिडिओ काम करते. मी शॉर्ट व्हिडिओ कधीतरी टाकायची म्हणून टाकते. मी तुम्हाला हेच सांगेल, जर तुम्हाला शॉर्टवरती काम करायचं तुम्ही शॉर्टवरतीच काम करा, लॉंगवरती करायचं तर लॉंगवरतीच काम करा. कधी कधी काय होतं, आपण सबस्क्रायबर वाढवायच्या ह्याच्यात शॉर्टवरती काम करतो, लॉंगवरती पण काम करतो. पण कधी काय असतं, शॉर्टने तुमचे सबस्क्रायबर वाढता पण लॉंग व्हिडिओज तुमचे सबस्क्रायबर बघत नाही. मग ते सबस्क्रायबर वाढून फायदा पण नाही आहे, कारण तुमचा लॉंग व्हिडिओ लोकांनी बघणं गरजेचं आहे, तुमचा वॉच टाईम वाढणं गरजेचं आहे. मग नुसते सबस्क्रायबर वाढून गरजेचं नाही, तर तुमचा जो कंटेंट आहे तो कंटेंट काय करा, तुम्हाला जसा येईल तसा एक्सप्रेस करा. मी तर सांगेल कोणाची कॉपी करू नका की तो असा बोलला म्हणून मी असं बोलत, तो तसं काय त्यांनी बनवलं तसं मी बनवलं. तुम्हाला जे येते ते तुम्ही बनवत राहा, लोकांसोबत शेअर करत राहा, ॲटोमॅटिक तुम्हाला काय मिळेल, सक्सेस मिळेल. तर अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, मनमोकळ्यापणे माझा जो चॅनल मॉनिटाईज झालेला आहे ती आनंदाची बातमी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्कीच आशा आहे की माझे जे सबस्क्रायबर आहे, जे ऑडियन्स आहे ते लवकरात लवकर मला ही काही देतील, आनंदाची बातमी देतील. ते पण ह्या व्हिडिओ लवकरात लवकर काय येतील चॅनलवरती घेऊन येतील. सुरुवातीला मी कोणत्याही यूट्यूबरचा गायडन्स घेतला नाही. जर मी त्या यूट्यूबरचा गायडन्स घेतला असता तर कदाचित मी ह्या चुका केल्या नसत्या. जे रियूज कंटेंट आहे किंवा इमेज आहे किंवा जे सॉन्ग आहे ते वापरायची चूक केली नसती. सुरुवातीलाच मी माझा ओरिजिनल कंटेंट बनवायला सुरुवात केली असती. प्रॉपर गायडन्स नसल्यामुळं किंवा प्रॉपर कोणी माहिती सांगणारं नसल्यामुळं ह्या चुका घडल्या, माझं एक वर्षाचं मेहनत वेस्ट गेली. पण फायनली आनंद हा आहे की मी 2 महिन्यात कॅटेगरी चेंज केली आणि माझा चॅनल काय झालेला आहे, मॉनिटाईज झालेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मी ज्या रेग्युलर गोष्टी सांगत आहे त्या फक्त काय करायच्या, फॉलो करायच्या आहे. आणि मला नक्कीच आशा आहे की तुम्ही सुद्धा 1 ते 2 महिन्यात काय करा, तुमचं चॅनल मॉनिटाईज करा. हा ठीक आहे, लक असला तर तुम्ही आगवे एक व्हिडिओमध्ये पण करा, पण कधी कधी असं सगळ्यांचं लक माझ्यासारखं नसतं का, किती मेहनत करा तरी प्रत्येक वेळेस रियूज रियूज मॉनिटाईज येतच नाही. खरंच सांगते, आपला खरा आनंद यात आहे की ज्यावेळेस आपला चॅनल पहिल्यांदा रिजेक्ट होतो, दुसऱ्यांदा रिजेक्ट होतो आणि तिसऱ्यांदा जेव्हा आपण YT studio अचानक ओपन करतो आणि अचानक आपल्याला मॉनिटायझेशन झाल्याचा कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येतो, त्यावेळेस तो क्षण इतका खास असतो, मी तुम्हाला एक्सप्रेस पण करू शकत नाही. कारण मी कालचा रात्रीचा क्षण तो अनुभवलेला आहे की ज्यावेळेस मी माझं YT studio open करायचं म्हणून केलं, काल दुपारी मी काय केलं, मॉनिटायझेशनला अप्लाय केलं आणि संध्याकाळी मला कल्पना पण नव्हती की मला मॉनिटाईज झाल्याचा मेसेज येईल. आणि जेव्हा मी YT studio open केलं, YT studio open केल्यानंतर ज्यावेळेस मला मॉनिटायझेशनचा मेसेज दिसला, कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज दिसला, खरंच सांगते मी डायरेक्ट उड्या मारायला लागलेली. फायनली माझं ह्या सर्व मेहनतीचं क्रेडिट जातं माझ्या मिस्टरांना की ज्यांनी मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला, कधीही मला टॉर्चर केलं नाही किंवा ब्लेम केलं नाही की तू इतक्या दिवसापासून काम करते तरी तुला सक्सेस मिळत नाही. प्रत्येक क्षणाला म्हणत राहिले, करत राहा करत राहा, होईल तुझ्या याने. तर बघा, अशा प्रकारे माझी यूट्यूब जर्नी होती मॉनिटायझेशनपर्यंतची, की मॉनिटायझेशनमध्ये कोणत्या चुका केल्या किंवा मॉनिटायझेशन कशा प्रकारे मी 2 महिन्यात सक्सेसफुल केलं, यूट्यूबवरती मी का आले किंवा यूट्यूब चॅनलचा माझा प्रवास कसा होता, तर आत्तापर्यंतची सगळी माहिती मी तुमच्यासोबत फ्रँकली शेअर केली.